तो काय फक्त काय एका पक्षाच्या वतीने किंवा एका आघाडीच्या वतीने असं नाही आहे, सर्व जनतेसाठी तो प्रश्न उच उचललेला आहे. दुसरी गोष्ट, आता गणपती गणपती येतो सत्तावीस तारखेपासून, बरोबर आहे. आज तुम्ही स्वतः आला, मी स्वतः माझी माझी दहा मिनिटं तिथे कार जलस्तंभामध्ये अडकली, दहा मिनिटं, तिथून पन्नास मीटरवरती आहे. रस्त्यांची एवढी दुरावस्था आहे, एवढी दुरवस्था आहे की मी तुम्हाला एक म्हणजे परवा पण एका पत्रकाराला मी सांगितलं की कॉन्क्रीटचे रस्ते झालेत ना, माझा चॅलेंज आहे, मी तुम्हाला पाच मिनिटात नेऊन दाखवतो, तिथे डांबराची नक्षी आहे, कामाचा म्हणजे काही ठाव ठिकाणा नाही. आता आपण मुद्द्यावरती येऊ, जनतेला कळलं पाहिजे की मुद्दे काय आहेत. त्यामध्येसाठी आम्हाला पण माहिती आहे की तो विषय हा विधानसभेतच होऊ शकतो, पण आमचे जे कोण खरे जे इकडचे काय जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत त्यांचं काम आहे ना हे, त्यांना आम्ही निवेदन देणार, ते वरती देणार. पण एवढी मुजुरी अशी आहे की ते आम्हाला इकडे येऊन भेटत पण नाही आहे, विचारपूस पण करत नाहीत. हे काम त्यांचं आहे ना. इकडच्या जनतेचे रक्षण करते कोण आहेत, पालक कोण आहेत, तर ते कलेक्टर्स आहेत ना पुऱ्या जिल्ह्याचे, त्यांनी स्वतः आला पाहिजे ना, त्यांनी हे मुद्दे संपवले पाहिजेत ना. चला आम्ही ते मुद्दे घेतले, त्यांनी येऊन त्याला, त्यांना कोणाचा दबाव आहे, कोणाची भीती आहे, त्यांना आले पाहिजे होते आता, त्यांनी प्रश्न मिटला असता, नाही तर त्याच्यावर झाला नसता ना. एक लक्षात ठेवा, तुमचा प्रश्न पुढचा हे पण असेल की जर ते आले नाही तर तुम्ही काय करणार? आम्ही इथे आमरण उपोषण करणार म्हणजे करणार, आम्ही आंदोलन करणार म्हणजे करणार. ही जी मुजुरी आहे ही संपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणजे नाहीच. आम्ही जनतेसाठी आहोत आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही जनतेसाठी राहणार, एवढं माझं म्हणणं आहे.